सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक दुसरी महत्त्वाची गोष्ट बघणार आहे की आपण बाळभरणी पण कधी कधी करायला पाहिजे आणि मोठी भरणी पण कशी करायला पाहिजे. कारण काय होतं की आपण ह्या दोन्हीही गोष्टी टाळत जातो किंवा वेळ आताच्या ह्या पाण्याला नको, आपण पुढच्या पाण्याला करू, हे करू, ते करू, असं करत दिवस पुढे जातात. की कमी कालावधीमध्ये जर तुम्ही भरणी केली व्यवस्थित प्रॉपर, तर हे ठोंब बघू शकता तुम्ही, हा भरणी केल्यानंतर आलेला कोंब आहे. हा जो कोंब आहे हा भरणी केल्यानंतरचा आलेला कोंब आहे. जेणेकरून काय राहतं, आता ही कोंब बघता तुम्ही, तर हा पॉवरफुल जर तुम्हाला फुटवा पाहिजे असेल चांगला, त्यानंतर हा कोंब बघा, तर हा मातीच्या आडून जो येणारा कोंब आहे हा तुम्हाला प्रॉपर आणि चांगला ठोसर होतो, जेणेकरून तो आपल्याला ऊसामध्ये उत्पादन चांगलं देऊ शकतो. नाहीतर मग काय होतं की आपल्यात फुटव्यांची संख्या अतिरिक्त होते आणि एवढा फुटवा होतो की पुन्हा आपल्याला वाटते की याला ऊस आपला एकदमच बारीक राहिला. तर त्याला कारण ते आहेत की आपण बाळभरणी आणि मोठी भरणी ही योग्य वेळेतच करायला पाहिजे, तरच त्याचा आपल्याला बेनिफिट चांगला होतो. धन्यवाद.